ध्येयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहम् तीर्थास्पदं शिवभिरैचिनुतं शरण्यम्. भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुषते चरणारविन्दम्. वंशी विभूषितकरा नवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्द्रसुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरया. जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभु, जय जय माखन चोर. श्री संताचिया माता चरणावरी, श्री
माता चरणावरी, श्री संताचे माता चरणावरी, श्री संताचे माता चरणावरी.
उठा, उठा, उठा.
श्री संतांचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. जेथे जावे तेथे कपाळ सरिसे, लाभतो विशेष संत संगे. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ वैराग्यमूर्ती जगदवंदनीय जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा संत संगतीचं महत्त्व सांगणारा आणि जीव आणि कर्म याचं प्रतिपादन करणारा अत्यंत उत्तम गोडचिंतनी अभंग आज या ठिकाणी सेवेकरता निवडला. तुकोबाराय अभंगामध्ये असं म्हणतात, जेथे जावे तेथे कपाळ सरिसे. जेथे म्हटलं का तेथे, यत तदो नित्य संबंध. जेथे म्हटलं का तेथे म्हणजे तुम्ही प्रापंचिक जीवन जगा अथवा पारमार्थिक जीवन जगा, तुम्ही जेथे जाता तेथे तुमचं कपाळ म्हणजे तुमचं प्रारब्ध, तुमचं कर्म हे तुमच्या बरोबर असतं. तुकोबाराय म्हणतात जेथे जावे तेथे कपाळ सरिसे. मग बघा, जीवन जगण्याचा एक आराखडा असतो आणि मुक्तीचा मार्ग मिळवून देण्याकरता एक त्याचा आराखडा असतो. तुम्ही परमार्थ करा अथवा प्रपंच करा, प्रारब्ध कर्म त्याच्या बरोबर असतं. कर्म जीवाला सोडून राहत नाही. कशाप्रमाणे? ज्याप्रमाणे अग्नीच्या ठिकाणी दाहकता असते, पृथ्वीच्या ठिकाणी कठीणपणा असतो, हवेच्या ठिकाणी स्पर्श असतो आणि बर्फाच्या ठिकाणी उष्णता असते. नाही ना? बर्फाच्या ठिकाणी शीतता असते, बर्फाच्या ठिकाणी थंडपणा असतो. हा जसा त्याचा अंगभूत गुण आहे त्याप्रमाणे तुकोबाराय सांगतात जीव आणि कर्म हे वेगळं राहू शकत नाही. नवे नवे जीव होणं हा एक कर्माचाच परिपाक आहे. मग तुम्ही सुख भोगा अथवा दुःख भोगा, सुख प्राप्त होते तेही प्रारब्धाने, दुःख प्राप्त होतं तेही प्रारब्धाने. तुम्ही स्वर्गात जा प्रारब्धाने किंवा नरकात गेला तेही प्रारब्धाने. या लोकातील भोग भोगा किंवा अन्य लोकातील भोग भोगा ते प्रारब्धाने. मग महाराज म्हणतात जिथे जावे तेथे कपाळ सरिसे. आणि परमार्थात पण हाच प्रकार होतो. माणसं परमार्थात येतात तेही प्रारब्धाने, भक्ती प्राप्त होते त्याला त्याच्या प्रारब्धाने, त्याच्या अदृष्टाने. संतांची संगती घडते अदृष्टानेच, प्रारब्धानेच. वारी घडते प्रारब्धानेच, नवे नवे तत्वज्ञानही होतं प्रारब्धानेच. मग एखादा म्हणेल, महाराज सगळं जर प्रारब्धानेच होत असेल तर मनुष्य प्रयत्न करायचेच नाही का? मनुष्य प्रयत्न सगळे निष्फल होतील. पण त्याचं उत्तर असं आहे, प्रारब्ध भोगत असताना तुम्ही सुख भोगा अथवा दुःख भोगा, संतांच्या संगती करता त्याला एक आगळं वेगळं पुण्य लागतं. आणि ते पुण्य जर फलनमुख झालं, सानुकूल जर झालं, तर त्या सुखमय अथवा दुःखमय प्रारब्धाच्या भोगामध्ये त्याला विशेष लाभ होतो. महाराज म्हणतात लाभ होतो विशेष संत संगे, जेथे जावे तेथे कपाळ सरिसे, लाभ होतो विशेष संत संगे. लाभ होतो म्हणजे काय होतो, तर त्याला संतांची संगती घडते आणि संतांच्या संगतीत त्याला विशेष लाभ होतो. काय मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. मग तिसऱ्या चरणात तुकोबाराय सांगतात, मनुष्य जीवनातलं भाग्य काय असेल? आपल्या जीवनातलं भाग्य काय आहे? मोठी धन मिळवलं, बंगला, गाडी, पत्नी, हे भाग्य आहे का? नाही, नाही. तुकोबाराय सांगतात मनुष्य जीवनातलं हे भाग्यही नाही आणि हे भाग्याचं लक्षणही नाही. भाग्य तरी नव्हे धन, पुत्र, दारा हे भाग्य नाही, भाग्याचं लक्षणही नाही. तुमच्या आमच्या जीवनातलं भाग्य काय असेल तर ते भाग्य आहे संतांची संगती. निकट वासबरा संतापाई. आणि मग शेवटच्या चरणात तुकोबाराय सांगतात, संतांची संगती जर एवढी जर महत्वाची असेल, एवढी जर प्रभावी असेल, तर तुम्हाला मिरासी करायचीच असेल तर ही मिरासी करा. कोणती? तुका म्हणे हेची करावी मिरासी, बळी संतापाशी द्यावा जीव, पूर्व पुण्य जरी होती सानुकूळ, अंतराय मूळ नुपजे तेथे. असा हा अभंगाचा सरळ सरळ भावार्थ.